नमस्कार मंडळी, आपण हॉटेलमधलं चटकदार जेवण खातो, पण तुम्हाला माहीत आहे का या जेवणामध्ये दिसणारे लाल कलर, पिवळा कलर, हिरवा कलर हा किती धोकादायक ठरू शकतात? आज आपण जाणून घेणार आहोत हॉटेलमध्ये वापरण्यात येणाऱ्या फूड कलरचे गैरफायदे. बाजारात वापरले जाणारे अनेक फूड कलर्स सिंथेटिक डाईजपासून बनवले जातात. उदाहरणार्थ tartrazine, sunset yellow, allura red. हे केमिकल शरीरात गेल्यानंतर लिव्हर आणि किडनीवरती ताण आणतात. ॲलर्जी आणि त्वचारोग. काही लोकांना फूड कलरमुळे त्वचेवरती पुरळ, खाज, डोकेदुखी, श्वास घेण्यास अडचण अशी लक्षणं दिसू लागतात. मुलांमध्ये तर हे रिॲक्शन जास्त प्रमाणात होतात. पचनसंस्थेवरती परिणाम. फूड कलरिंग एजंट्स पोटाच्या आणि आतड्याच्या अस्तराला, लायनिंगला इरिटेट करतात. त्यामुळे पोटदुखी, गॅस, अपचन आणि दीर्घकाळामध्ये पचनशक्ती कमी होणे असे त्रास होतात. कॅन्सरचा धोका. जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ आणि फूड सेफ्टी स्टडीजनुसार काही कृत्रिम रंगामध्ये कार्सिनोजेनिक प्रॉपर्टीज म्हणजेच कॅन्सर वाढवण्याची क्षमता आहे असंही म्हटलेलं आहे. जास्त प्रमाणामध्ये असे रंग शरीरात गेल्यास लाँग टर्म हेल्थ रिस्क वाढतो. मुलांच्या मेंदूवरती परिणाम. काही संशोधन सांगते की आर्टिफिशियल फूड कलरमुळे मुलांमध्ये हायपर ॲक्टिव्हिटी, जास्त चंचलपणा, लक्ष केंद्रित न होणे याला कारणीभूत ठरू शकतात. म्हणूनच लहान मुलांनी असे पदार्थ टाळलेलेच बरे. तर मंडळी, पुढच्या वेळी तुम्ही हॉटेलमध्ये चमकदार रंगाचं पनीर, सूप किंवा चायनीज खाल तेव्हा एकदा नीट विचार करा किंवा तिथे सांगा की आम्हाला फूड कलर नको आहे, जेवढं नॅचरल असेल तेवढं बेस्ट. शक्य तितकं घरगुती आणि नैसर्गिक रंग वापरलेलं जेवण खा, कारण आरोग्य हेच खरं धन. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.